ब्रिजपासून खाली आल्यानंतर दोन रस्ते लागतात. हे बघा, हा पण एक रस्ता आहे आणि हा, हे बघा, हे बघा काय रचलंय हा? नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि आपण आज आलोय भीमाशंकरला. तर मित्रांनो, भीमाशंकरला गर्दी तुम्ही मागं व्हिडिओमध्ये तर बघितले, तर खूप सारी अशी गर्दी आहे आणि आपण आत्ता जातोय गुप्त भीमाशंकरला. त्या ठिकाणी साक्षी विनायक मंदिर पण आहे. तर मित्रांनो, या ठिकाणून जाण्याचा रस्ता आहे, तुम्हाला पूर्ण पाऊल वाट आहे जाण्यासाठी. आता मला पूर्ण इथं माहिती आहे, मी फिरतोय, पण तुम्ही कधी आलात तर कोणी गाईड वगैरे भेटेल तर त्याला घेऊन जावा, कारण खूप जंगल आहे. पुढं पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. माझ्यासोबत बघा आवड्या पण आल्या आज. तर मामाचा मुलगा कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्याला.
हे बघा, हे समोरचं जे मंदिर दिसते ना, हे मेन मंदिर आहे भीमाशंकरचं. तर त्याच्या अपोजिट साईडला बरोबर एक राम मंदिर आहे आणि राम मंदिराच्या बाजूनी राईट साईडने खाली यायला रस्ता आहे, जो की गुप्त भीमाशंकर साईडला येतो. हे बघा, खाली आल्यानंतर हा स्टार्टिंगला हा ब्रिज लागतो आपल्याला. ह्या ब्रिजच्या बरोबर शेजारून या ठिकाणाहून बघा, या ठिकाणाहून रस्ता आहे खाली गुप्त भीमाशंकरला जाण्यासाठी. या ठिकाणाहून ब्रिजच्या शेजारून आपल्याला खाली जावं लागतंय. पूर्ण पाऊल वाट आहे कच्ची अशी.
असे मध्ये मध्ये दगडी पण आहेत, तर दगडी ज्या आहेत ना त्या जरा सांभाळून चालत जावा, कारण की इकडं पुढे गेल्यावर अजून खूप रिस्की आहे, तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेल.
આપણને એમ થાય નાનું હતું, ત્યાં પાછું મોટું થઈને આવ્યું.
हाँ, क्या?
अभी कितना है यहाँ से?
यहाँ से 10 मिनट लगेगा.
10 मिनट लगेंगे.
हाँ, 10 मिनट लगेगा.
અને છેલ્લે ગાઈડ હશે, રેડ
यहाँ से गए होगे ना?
हमारे यहाँ गाइड पीछे आ रहा है, हमारा गाइड तो यहाँ से कहाँ से कहाँ जा सकते हैं मालूम नहीं है.
કેપ વાલે ગાઈડ હશે ભાઈ, એને પૂછી લેજો. ઓલા ઓલા એ ભાઈ, ઓલા લાલ.
हाँ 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 भरपूर जण लोक येत आहेत, पण गाईडच घेऊन येतात मित्रांनो. त्यासाठी कसं काय करायचंय की येताना गाईड वगैरे भेटलं तर घेऊन या, जर माहीत नसेल तर. माहीत असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही बिंदास्त येऊ शकताय, कारण की तसं काय एवढं हे नाहीये. गर्दी पण असते श्रावणमध्ये, पण इतर दिवशी कधी याल ना त्या दिवशी गाईड वगैरे घेऊन या. हे बघा, आपण ज्या वेळेस मंदिरापासून खाली येतोय, ब्रिजपासून खाली आल्यानंतर दोन रस्ते लागतात. हे बघा, हा पण एक रस्ता आहे आणि हा पण रस्ता आहे. तर मित्रांनो, हा जातो साक्षी विनायक. साक्षी विनायक जे मंदिर आहे गणपतीचं, छोटंसं मंदिर आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला बघायला भेटेलच. तर त्या मंदिरापर्यंत हा रस्ता जातोय आणि हा पण रस्ता जातोय. इकडनं डायरेक्ट गुप्त भीमाशंकरला आपण जाऊ शकतोय. हा रस्ता डायरेक्टली bhorgiriला जातोय. हा रस्त्याने bhorgiriला पण आम्ही एकदा पायी पायी गेलो होतो. त्यावेळेस मी ब्लॉग वगैरे काय बनवत नव्हतो, त्यामुळे असंच फक्त फिरण्यासाठी गेलतो. खूप जंगल होतं. आणि इकडनं बघा, हा रस्ता आहे ना, हा साक्षी विनायककडे जातो. म्हणजे इथनं साक्षी विनायकचं दर्शन करून आपण नंतर गुप्त भीमाशंकर आहे ना, गुप्त भीमाशंकरचं पण दर्शन करणार आहे. तर आपण एक काम करूयात, कारण की इकडनं गेलो तर आपलं दोन्ही पण दर्शन होते, त्यामुळे आपण इकडनं जाऊया. हा रस्ता पण आहे, पाहिजे तर आपण येताना ह्या रस्त्याने येऊया.
हे बघा पाणी पण खूप कमी झालं, एक 2-3 दिवस झाले पाऊस कमी पडलाय, नाहीतर असं उभं राहताच येत नाही. पूर्ण जर्किंग वगैरे घालूनच आपल्याला यावं लागतं जर यायचं असेल तर. पाणी फुल असते, आपल्याला ओढा पण क्रॉस करता येत नाही. पण आता पाणी कमी झाल्यामुळे मित्रांनो आपल्याला ओढा पण क्रॉस करता येईल या हिशोबानेच मी प्लॅनिंग बनवूनच आता आलोय. तर तुम्हाला भीमाशंकरला यायचं असेल तर आताचं क्लायमेट खूप जबरदस्त आहे, तुम्ही आता पण येऊ शकता आणि फिरायला पण भेटेल व्यवस्थित आणि बघायला पण भेटेल. तर ह्याच्यावरनं हे जे बनवलंय हे पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम आहे. तर हे जंगली जनावरांना वगैरे पाणी साचावं म्हणून त्यासाठी केलं जातंय. आणि मित्रांनो पूर्ण दगडी बिगडी आहेत बघा <laughs> या ठिकाणी दगडामधून चालत जावं लागतंय. आणि तुम्हाला रस्ता पण दाखवला, त्या रस्त्याप्रमाणे येऊ शकता. एरो पण आहेत, एरोनुसार यायचंय. जरी पण कुणी नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही एवढा, फक्त थोडंसं 4-5 जण सोबत पाहिजेत. ॲक्च्युली आम्हाला इकडली माहिती आहे थोडीफार, त्यामुळं म्हणजे जास्त आम्ही पण नाही फिरत या जंगलामध्ये, कधी दर्शन करायचं असेल तेव्हाच येतो. तर मित्रांनो थोडीफार माहिती असल्यामुळे आम्ही दोघंच चाललोय. आणि कसं आहे आता श्रावणमुळं खूपच गर्दी आहे रस्त्याला. तुम्ही जर बघितलं मागं माणसं कशी, म्हणजे खूप माणसं आहेत रस्त्याला, गाईड वगैरे घेऊन येतात तिकडं, त्यामुळं काही टेन्शन नाही एवढं येण्याचं. आणि हे बघा हे अशा प्रकारचे ॲरो वगैरे लावलेत गुप्त भीमाशंकरला, त्यामुळं आणि नंबर पण त्यावर लिहिले 32 नंबर, म्हणजे चुकण्यासारखं असं काही नाही आहे, आपण बिनधास्त जाऊ शकतोय. फक्त थोडंसं आले तर सोबत 3-4 मित्र असून जात किंवा 3-4 जण तरी असून जात, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. जंगली प्राणी वगैरे भेटले की नाही?
हो, भेटले ना.
<laughs> ना आवाज यायला लागला म्हणून.
तेवढी माणसं पाहून जंगली प्राणी त्यांनाच घाबरून पडतो.
हे बघा जाण्यासाठी कसं आहे बघा, थोडं चिखल आहे त्यामुळं दगडी लावलेत, दगडीने जायचं बरोबर. पाव ठेव ठेवा पुढं. त्यांनी जातानीच आपल्याला विश्रांतीसाठी बसण्यासाठी वगैरे बघा झाडांना असे राऊंड वगैरे केलेले आहेत, म्हणजे काय बोलतात त्याला चौथरा, तर तसं चौथरा केलेला आहे. तर खरं तर आता हे उन्हामध्येच, उन्हाळा ज्यावेळेस असतो ना त्यावेळेस बसतात लोक, पण आता पावसाळ्यामुळे कोणी बसत नाही. खूप दिवस झाले मी आलो होतो मित्रांनो गुप्त भीमाशंकरला, त्यावेळेस तर काहीच वाट नव्हती, शोधत शोधत आम्ही गेलो होतो, असे झाडं बिडं बघत. खूप छान असं वाटतंय फिरायला, आहे की नाही आवड्या?
हा, काय ती झाडी, काय ते डोंगर,
हा <laughs> काय ते क्लायमेट.
सगळं कसं मस्त. तुम्ही एकदा अवश्य भेट देऊन बघा.
आणि हे झाड बघा कसं पडलंय.
अनाकोंडा येण्याची शक्यता आहे झाडाच्या आकारावरून असं वाटतंय.
बघा यारो पण दिलेत, असं वाटतं की इथनं एंट्री नाही. अरे बापरे, आवडा तर बसला का बरं?
जमलं बाबा, लय लांब जरा विश्रांती, क्षणभर विश्रांती घेतो.
हा थोडीशी विश्रांती बघा, बसायला साठीच केलंय खरं तर हे. तर उन्हाळ्यामध्येच बसतात लोक शक्यतो, पावसाळ्यामध्ये एवढे हे वाटत नाही.
लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला. आम्ही खूप दमलेलो आहे, आता बसतो, आराम करतो.
आणि हे बघा मित्रांनो, आपल्याला 2 वाजून 10 मिनिटं लागली त्या ठिकाणी यायला, म्हणजे कमीत कमी एक अर्धा तास तरी लागलाय. जर फास्ट आलो असतो ना तर अजून 20 मिनिटात आपण पोहोचलो असतो. म्हणजे भीमाशंकरपासनं इथं साक्षी विनायकचं मंदिर आहे बघा गणपतीच्या समोर, त्या मंदिरापर्यंत यायला आपल्याला अर्धा तास तर पकडून चला येण्यासाठी लागतोय चालत चालत. पण काही वाटत नाही असं आल्यासारखं, कारण की खूप छान आहे nature पण बघण्यासारखं, झाडं वगैरे, पक्ष्यांचे आवाज येतात वेगवेगळे, खूप छान वाटते. तर आपण पहिल्यांदा या ठिकाणी दर्शन करूया. बघा, हे काय पोरांनी रचून ठेवले असं, म्हणजे म्हणतात की हे रचल्याने आपली काय विष पुरी होते म्हणून. हे बघा, हे बघा, हे बघा काय रचलंय हा? <laughs> असे दगडी रचल्याने विष पूर्ण झालं तर काय बोलायलाच नको. गणपती बाप्पा मोरया. दर्शन तर व्यवस्थित आपलं झालेलं आहे. हे बघा दगडी रचल्या त्या, आता कुणी मानतंय कुणी मानत नाही, ह्याचं काय आपल्याला काय एवढं जास्त पडलेलं नाही का एवढं, ज्याला मानायचं त्यांनी मानू शकताय, दगडी रचू शकताय या ठिकाणी येऊन. आम्ही तर नाही रचल्या. आता या ठिकाणाहून आपण जातोय बघा मंदिरात दर्शन करून गणपतीच्या खाली गुप्त भीमाशंकरकडे, म्हणजे ज्या ठिकाणी शंकराची पिंड आहे जी कोरलेली दगडीमध्ये, त्या ठिकाणी जातोय. आता थोड्याच अंतरावर आहे, एक 100 मीटर अंतरावर खाली चालत जायचंय. मंदिराच्या शेजारूनच रस्ता असा खाली यायलासाठी, काय रुळलेला रस्ता आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही एवढा तुम्हाला. खाली उतरून दर्शन केलं का? खाली गेलते ना?
खाली.
मंदिराकडे आलाय का?
हा गणपती मंदिर,
हर हर
गणपती नाही, शंकर.
महादेव महादेव
महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव.
बघा हे सगळे मित्र आले. कुठून आले दादा तुम्ही?
तळेगाव, तळेगाव.
हा तळेगाववरून आले का?
पायी आलोय आम्ही, पायी आलोय.
पायी आले चाकणपासनं? मग इकडं भोरगिरीवरून आले का तुम्ही?
वांद्रा,
वांद्रा, मग bhorgiri, मग इथनं वरती ना? हा हा इथनंच रस्ता आहे ना हा समोर, ते तिकडनं उतरून तुम्ही इकडनं आले असे. हा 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 हा
पाईटवरनं तळेगाव पाईट शॉर्टकट मार्गे सातकरवाडी, सुपे सातकरवाडी त्या मार्गे डोंगराने वर पाय पाय आले.
हा हा बरोबर, साखरवाडी. हा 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 आणि तिथनं मग bhorgiri.
तिथनं मग बोरगिरीला उतरले, धामणगावरून बोरगिरीला उतरले, खाली तसंच वर इकडे bhorgiri.
हा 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 बरोबर, तो शॉर्टकट आहे तिकडनं.
हा.
तिथं पण भोरगड म्हणून आहे, मागच्या एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंय भोरगड वगैरे. आणि पाण्याचा आवाज वगैरे येत असेल. आता आपल्याला क्रॉस करून त्या साईडला जायचंय. आणि हा ओढा क्रॉस करून आल्यावर आपल्याला बघा जी मुलं आहेत ना त्या ठिकाणी जायचंय. त्या ठिकाणीच शंकराची पिंड आहे. खाली गेल्यावर त्या जे पाणी पडतंय ना त्या ठिकाणी शंकराची पिंड आहे. पुढे आवडा गेला जिथे आवाज खूप येतोय पाण्याचा. तर हे बघा आपण चप्पल वगैरे बुट वगैरे या ठिकाणीच काढून जाणार आहे. सो फायनली गाईज आपण या ठिकाणी पोहोचलोय गुप्त भीमाशंकरला. या ठिकाणी बघा आपण तुम्हाला दाखवतो पिंड वगैरे.
आणि मेन पिंड मित्रांनो हे बघा, ही पिंड आहे, पिंड आहे ना ही आहे. तर मित्रांनो बरेचसे जण या ठिकाणी येत आहेत, पण त्यांना माहिती नाहीये की एक्झॅक्ट पिंड कुठे आहे शंकराची, गुप्त भीमाशंकर कुठे आहे. आता हे जे खाली आहेत मित्र, खाली बघायसाठी आले होते, पण त्यांना माहिती नव्हतं की कुठे आहे ते. हे पत्थर आहे ना, त्या ठिकाणी दगड आहे, त्याला समजत होते पिंड आहे म्हणून, पण तसं काही नाहीये. पिंड ऍक्च्युली या ठिकाणी आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पिंड आहे. खरं तर बऱ्याचशा जणांना माहित नाहीये, तर आले कधी तर माहिती करून घ्या की याचं दर्शन करायचं आपल्याला पिंडीचं. आणि पाऊस पण बघा, पाणी पण बघा, पावसाचा प्रवाह जास्त असल्यामुळे मित्रांनो आपल्याला ही पिंड दिसून येत नाहीये. पण इथं लक्ष ठेवा, कधी पण आले तर पाय वगैरे द्याल तर ते पाय वगैरे देऊ नका याच्यावर, म्हणजे हा ते कसं समजून येत नाही आपल्याला, बऱ्याचशा माणसांना माहिती नाहीये.
पाय पाण्यामुळे.
ते काय होतंय, हे प्रॉपर हे पिंड पिंड आहे, हे गुप्त भीमाशंकर आहे. मित्रांनो भीमाशंकर जे मेन मंदिर आहे, ते मेन मंदिराच्या ठिकाणी जे आपण दर्शन करतो, तर त्या ठिकाणी जर दर्शन होत नसेल तर या ठिकाणी जरी दर्शन केलं गुप्त भीमाशंकरला तरी पण त्या ठिकाणी दर्शन घडलं असं मानलं जातंय. तर घरी आता घरी आमच्या घरी पण आणि सगळीकडे भीमाशंकर पण सगळेच बोलतात की जरी त्या ठिकाणी नाही दर्शन झालं तरी या ठिकाणी आपण येऊन दर्शन करू शकतो आणि एन्जॉय पण होतोय, फिरणं पण होतंय आणि मित्रांनो दर्शन पण होतंय. आज तर तुम्हाला कळालंय की गुप्त भीमाशंकरला कसं यायचंय आणि दोन्ही रस्ते सांगितले तुम्हाला, आले तरी व्यवस्थित या. आणि आता पण आपण आता घरी जातोय, तर आपण हे बघा इकडनं एक रस्ता आहे, त्या रस्त्याने जातोय आणि इकडनं आलो होतो, आता इकडनं जातोय. तर चला आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.